कसली सुंदर दिसते आणि मुलांना चवीला तर अप्रतिम लागेल. आपण हा जो मसाला वापरला त्यामुळे मस्त अशी भुर्जी तयार झाली होती. आपला टिफिन पण छान तयार झालाय. काव्याची झालेली आहे घाई, कारण खाली रिक्षावाला दादा आलेला आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहे साडेपाच. आता उठलेली आहे. आंघोळ न करता अगोदर करायचं आहे टिफिन, कारण की काव्य घरातनं निघतो साडेसहाला स्कूलला जायला. त्याच्या टिफिनसाठी आज काय बनवणार आहे तुम्हाला ते मी दाखवणार आहे. कारण सकाळ सकाळ काय करणार हा मोठा प्रश्न असतो, तरी पण जास्तीत जास्त मुलांना हेल्दी काय देता येईल त्याचा मी प्रयत्न करत असते. तर आता आज मी बनवायला घेणार आहे मस्तपैकी अशी पनीर भुर्जी आणि त्याला चपाती म्हणजे पोळी देणार आहे. तर तुम्हाला मी ते दाखवणार आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला ब्लॉगाचा नक्की कमेंट्समध्ये सांगा. इकडे मी आता चपातीसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे पोळीसाठी. तर थोडं मुरवायला ठेवलेलं आहे पंधरा मिनटं. भुर्जीची तयारी करून घेतलेली आहे. कांदा कापला आहे, टोमॅटो आणि इथे आला, मिरची, लसूणची थोडीशी अशी क्रश बनवून घेतलेला आहे आणि इथे ब पनीरसुद्धा क्रश करून घेतलेला आहे. तर आता मस्त असं आपण भुर्जी बनवून घेऊया. कढई ठेवलेली आहे, गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये टाकणार आहोत तेल. तेल टाकणार आहोत दोन पळी. पळी म्हणजे खूप मोठी अशी नाही आहे, दोन पळी टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये टाकणार आहोत बा छोटा टीस्पून एक जिरं. जिरं चांगलं तडतडलं जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये टाकणार आहोत आपण कांदा. कांदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण जे आलं, लसूण, मिरचीचा जो ठेचा बनवून घेतलाय ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. कांदा इथे मी एक मोठा वापर केला होता आणि मिरच्या दोन घेतलेल्या. तुम्हाला तिखट किती आवडते त्याप्रमाणे करायचं आहे. इथं टोमॅटो सुद्धा एक बारीक चिरून घेतलेला आहे, मोठा घेतलेला आहे. त्याने फ्लेवर खूप छान येईल. ते चांगलं सॉफ्ट बनवून घ्यायचं. याच्यावरती मीठ, आता मीठ सुद्धा टाकून घ्यायचं, म्हणजे काय होईल, टोमॅटो चांगला सॉफ्ट होईल.
इथे टोमॅटो झालेला आहे सॉफ्ट. आता आपण ह्याच्यामध्ये जे ड्राय मसाले आहेत ते टाकून घेऊया. हळद, धनेपूड, लाल तिखट, हा काश्मीरी लाल तिखट आहे कारण आपण मिरच्या टाकलेल्याच आहेत. ह्या काश्मीरी लाल मिरचीने कलर छान येईल, आपला रंग चांगला येईल भुर्जीला. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक मॅजिक मसाला टाकायचा आहे, तो म्हणजे आपली जी पावभाजीचा मसाला आहे तो ह्यामध्ये टाकायचा आहे. याने चव अतिशय अप्रतिम आणि मुलांना सुद्धा खूप आवडेल. आणि ह्यानंतर ह्यामध्ये आपल्याला किती पाणी हवंय ते टाकायचे, पातळ किती बनवायचं आहे त्याप्रमाणे, म्हणजे मसाले चांगले शिजले जातील. आणि आपण जेव्हा पनीर टाकू ह्यामध्ये तेव्हा छान असं त्याला म्हणजे मेल्ट होईल, चांगला व्यवस्थित त्याला सगळा मसाला लागेल. आता इथे आपण अशी दोन एक मिनिटासाठी चांगलं शिजून घ्यायचं आहे. झटपट पटापट झटपट पटापट आपली भुर्जी तयार होणार आहे. बघा मस्त अशी टेक्स्चर आलेला आहे. थोडंसं छान असं शिजून द्यायचं आहे. आता आपण एक अजून एक टाकणार आहोत बटर. बटरनी टेस्ट अतिशय सुंदर येते भुर्जीला. तर भुर्जीमध्ये ह्या आपण बटर टाकून घ्यायचा आणि तो मेल्ट करून घ्यायचा आहे. बटर चांगला मेल्ट झालेला आहे. आता ह्यामध्ये टाकून घेऊया ही जो आपण क्रश करून घेतलेली पनीर. काय टेक्स्चर आलाय आणि कलर पण अतिशय सुंदर आलेला आहे. झटपट भुर्जी तयार होत आलेली आहे पनीरची. काव्य झालेला आहे तयार. तरी पण आता रिक्षावाले दादा येईलच आता, तोपर्यंत त्याची चपात्या सुद्धा म्हणजे गरम गरम पोळ्या सुद्धा त्याला करून देते. चपाती सुद्धा तयार होत आलेली आहे मस्त अशी गरम गरम चपाती. तोपर्यंत तिकडे भुर्जी आपली तयार होते. पहा मस्त असं तवंग पण आलेला आहे. मसाला पण लाल मिरची पावडर वापरल्यामुळे. चपाती तयार झालेली आहे. एक दोनच चपात्या काव्य नेतो, जास्त काही नेत नाही. आणि आपली भुर्जी पण मस्त तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेतलाय. आता कोथिंबीर ह्यामध्ये टाकून घेते. थोडा स्टॉप कर.
चपाती झालेली आहे तयार. आता आपण ह्याच्यावरती या बुर्जीवरती मस्त कोथिंबीर पसरून घेऊया आणि आता ह्याचा काव्याचा टिफिन झालेला आहे तयार. आता आपण भरून घेऊया. बघा कसली सुंदर दिसते आणि मुलांना चवीला तर अप्रतिम लागेल. आपण हा जो मसाला वापरला त्यामुळे मस्त अशी बुर्जी तयार झाली होती. आपला टिफिन पण छान तयार झालाय. काव्याची झालेली आहे घाई, कारण खाली रिक्षावाला दादा आलेला आहे. पाण्याची बॉटल घेतलीस? तिथे कुठे ठेवतो? तर अशा पद्धतीने आज मस्त असं पनीर बुर्जी चपाती किंवा पोळी तुम्ही म्हणत असाल तर ते आज टिफिनला त्यांना दिलेलं आहे सकाळच्या टिफिनसाठी. आता ओवीचा सुद्धा टिफिन. हा ये, तुम्हाला त्याची रिक्षा दाखवते. पहाटेचं मस्त असं वातावरण, गार एकदम, खूप थंडी पडलेली आहे आणि पडलेली आहे. तर ह्या थंडीमध्ये मस्त अशी बुर्जी आणि चपाती गरम गरम खायला अतिशय सुंदर लागते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला आजची जी बुर्जी रेसिपी दाखवली आहे ती पण कशी वाटली ते पण कमेंट्समध्ये सांगा. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, कारण आता घरातली जी कामं राहिलेली आहेत ती पहिले करणार आणि आंघोळ जाऊन नंतर मग जेवणाची तयारी परत सुरू होणार आहे. कारण हे सकाळीच ऑफिसला जाताना सगळं जेवण जेवून जातात, त्यामुळे जेवणसुद्धा दहाच्या अगोदर तयार रेडी असतो.